आज पहाटे 5:15 वाजता घराबाहेर पडून यशस्वी अकॅडमीने आयोजित केलेल्या लोकव्याख्यानासाठी भाळवणीच्या दिशेने रवाना झालो. मग पुढे पंढरपुरात पोहोचल्यावर एका गाड्यावर पटकन नाश्ता आटोपला. तिथून निघून सकाळी 8:30च्या दरम्यान आम्ही कार्यक्रमस्थळी पोहोचलो. विद्यार्थ्यांनी भरलेल्या मंडपातून स्टेजवर गेल्यावर प्रारंभीला दीप प्रज्वलन करून मी आयोजकांचा सत्कार स्वीकारला. त्यानंतर यशस्वी अकॅडमीचे संचालक प्रवीण लिंगडे सरांच्या प्रस्ताविकानंतर मी माझ्या लोकव्याख्यानास सुरुवात केली. विद्यार्थी जीवनातील दशा आणि दिशा हा विषय मांडताना शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या त्रिसूत्रीच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य सांगून त्यांना वर्तमानातील दृष्टांताची जोड देऊन सुमारे 1.5 तास प्रबोधन केले. लेकरांचा हुंकार आणि टाळ्यांच्या जोरदार प्रतिसादाने लोकव्याख्यान सुपरहिट झाले. या प्रसंगी पालकही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मंडप हाऊसफुल झाल्याने काहींनी उभा राहून व्याख्यान ऐकले. कार्यक्रमानंतर अनेक विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतिक्रिया स्वीकारून नेहमीप्रमाणे त्यांना फोटोसाठी भरपूर वेळ दिल्याने तेही खुश होऊन गेले. शेकडो डोक्यात विचार रुजवून त्यांना उज्ज्वल भविष्याचे बाळकडू पाजून बाप पांडुरंगाला भेटण्यासाठी आम्ही पंढरपूरकडे प्रयाण केले.